मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या परिवाराची भाजप आमदार सुरेश धस यांनी भेट घेतली. यावेळी धनंजय देशमुख यांनी धस यांना त्यांच्या मागण्या सांगत यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी केली. या भेटीनंतर सुरेश धस यांनीही मस्साजोग ग्रामस्थांनी केलेल्या मागण्या मांडल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आपण या मागण्या करणार असल्याचं धसांनी सांगितलं. नेमक्या काय आहेत ह्या मागण्या, आपण जाणून घेऊयात. महाजन आणि पाटील या दोन्ही अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्यात यावे. SIT मध्ये 2 सायबर सेल तज्ज्ञ घ्यावेत. आरोपींची 2 महिन्यांची CDR तपासण्यात यावी. महाजन यांची नियुक्ती बीडला कशी काय झाली? फरार आरोपी कृष्णा आंधळे याला अटक करण्यात यावी. दिलीप गीते, गोरख फड आणि दत्ता बिकड यांना सह आरोपी करा. त्यासोबतच या सर्वांसह घुलेचे CDR तपासले जावेत. यांचेही CDR तपासले जावे. नितीन बिक्कड यानेच आरोपींना फरार केलं. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी अशा मागण्या मस्साजोग ग्रामस्थांनी केल्या असल्याची माहिती सुरेश धस यांनी दिली आहे. संतोष देशमुख यांचे पार्थिव बोरगाव शिवारातून उचलल्यावर शासकीय रुग्णालयात केसकडे नेणे अपेक्षित होते. मात्र PSI Rajesh Patil यांनी कळंबकडे का नेण्यात आली याची चौकशी करण्यात यावी असंही सुरेश धस यांनी म्हटलं आहे. सुरेश धस दुपारी महादेव मुंडे यांच्या परिवाराची भेट घेणार आहेत. सुरेश धस यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांची भेट घेतली होती. त्यामुळे त्यांच्यावर ग्रामस्थ नाराज झाले होते. मात्र आता धस यांनी पुन्हा एकदा देशमुख परिवाराची भेट घेतली आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.